Kokate यांच्यावर सध्या अटकेची टांगती तलवार आहे. त्यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. असं असतानाच आता शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनी आम्ही आणखी एका मंत्र्याची विकेट पाडण्याची वाट पाहत आहोत असं म्हटलंय. कोकाटे यांच्या राजीनाम्यातून अनेक जण धडा घेतील ही अपेक्षा आहे. आम्ही मात्र मंत्री संजय शिरसाट यांच्याही विकेट पडण्याची वाट पाहतोय असं Rohit Pawar यांनी म्हटलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात त्यांनी एक ट्वीट सुद्धा केलंय. त्यांनी काय ट्वीट केलंय आपण पाहूयात. तर Rohit Pawar लिहितात, Manikrao Kokate यांच्या राजीनाम्यातून अनेक जण धडा घेतील ही अपेक्षा आहे, परंतु आम्ही मात्र मंत्री संजय शिरसाट यांच्या विकेटची वाट पाहतोय. काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर धनंजय मुंडे भाजपमध्ये जाणार, त्यांना मंत्रिपद मिळणार अशा चर्चांना उधाण आलंय. यानंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मोठं वक्तव्य केलंय. पण धनंजय मुंडे मंत्रिपद मिळत असेल तर शंभर वाल्मिक कराड, एक हजार टोळ्या आणि शेकडो खून होतील अशी जहरी टीका धनंजय देशमुख यांनी केली आहे. दरम्यान धनंजय देशमुख यांच्या विधानावर बजरंग सोनवणे यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
मी आजच त्या गोष्टीवर बोलत नाही, पण जर असं काही व्हायचा म्हणजे तुम्ही तुमच्याकडून मला अधिकृत माहिती कळाली तर असं जर काही झालं तर शंभर वाल्मिक कराड, एक हजार त्याच्या टोळ्या आणि शेकडो खून व्हायला लवकरच सुरुवात होईल. शे शासनाला करायचं असेल तर त्यांनी त्यांचा विचार जे काय पद्धतीनं करायचा आहे ते करावा. यावर मी अधिकृत माहिती आल्यानंतर सगळे पुरावे माझ्याकडे आहेत की ही टोळी कशी या राजे आश्रयाखाली होती, राजकीय आश्रय कसा घेत होती आणि हे निष्पाप लोकांना कसं संपवत होती. आत्ता एवढंच मी अपेक्षित ठेवतो बोलणं. त्यानंतर ज्यावेळेस अधिकृत काही मला बातमी भेटेल त्यावेळेस मी हे सगळं पुराव्यानिशी तुम्हाला देईन.
ते, ते कशामुळे आले ते त्या त्यांनाच माहित असेल का आले, पण त्यांना वेळ मागितलेली असेल, त्याच्यानुसार त्यांना वेळ दिली असेल, त्याच्यानंतर भेटून गेले असतील. त्यांना जरा सुंदर स्वप्न पडलं असेल परवाच्या रात्री की आता उद्या मला मी मंत्रिमंडळाची शपथ घेतोय, पण तसं होणार नाही.